हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज जरा वेगळाच विषय आहे. तर मी माझ्या घरी जाते ना, तर मग घरी गेले ना की जर वेळ असला ना तर जाऊन बायकांमध्ये बसते. आमच्या तिथल्या गल्लीतल्या बायका एकत्र बसतात, मग तिथं जाऊन बसते मी. तर काय असतं गावाला, माझ्या घरी गेले ना मग बायका बायका बसतो आम्ही एकत्र बरं का, गप्पा मारत आपलं चालू असतं आहे. तर काय झालं, एक तुम्हाला ट्रिक सांगते बरं का. तर आमच्या गल्लीतले एक भारती पाटील म्हणून आहेत आणि त्यांचा मुलगा आहे ना, कामाला जातो ना तो, तर त्याला ना आता साधा टॉवेल वापरायची सवय नाही, तो त्याला तो जाड टरक्याचा टॉवेल आहे ना तो त्याला पाहिजे, तोच वापरतो तो. म्हणजे त्या सांगत होत्या बरं का, त्यांची ट्रिक आहे ही, भारती पाटीलची ट्रिक आहे ही. म्हणजे त्यांनी वापरलेली ट्रिक, ट्रिप, टिप का ट्रिक, आता मला पण तो शब्द काय आठवणा झाला आहे. वापरलेली टीप, बरं टीप तर टीप. हां, तर काय झालं, बसलो होतो आम्ही तिथं, तर सांगत होत्या आमचं पोरगं का नाही पातळ टावेल वापरत नाही आणि तो जाडच टावेल वापरतो सारखा, असं असं चाललं होतं त्यांचं. आणि म्हणल्या एवढा खान केलेला टावेल का नाही धुवून धुवून का नाही म्हणले हाताचे दंडन दंड दुखायला नाही, हातानं हात दुखायला, टावेल बडवला तरी निघाना, चोळला तरी निघाना, निरम्यात घालून ठेवला तरी निघाना, काही केला टावेल काही स्वच्छ निघालाच नाही. म्हणजे काहीतरी झालं असेल खराब, म्हणजे धुळीनी म्हणा किंवा कुठं कलर लागला असेल किंवा काहीतरी झालं असणार. तर त्यांनी काय ट्रिक वापरली ती सांगते तुम्हाला बरं का. त्यांनी काय के मग त्यांना दुसऱ्याने कोणीतरी सांगितलेलं की तो टावेल आहे का नाही कुकरमध्ये घाल आणि त्याच्यात निरमा घाल आणि कुकरमध्ये घालून त्यातला एक दोन शिट्ट्या काढ म्हणले. मग ह्यांनी काय केलं, कुकरमध्ये घातला, त्याच्यात थोडा निरमा घातला आणि एक दोन शिट्ट्या काढल्या. शिट्ट्या काढल्या आणि मग तो जरा थंड होऊन दिलं आणि मग तो टावेल धुतला. धुतला तर म्हणल्या पांढरा शुभ्र टावेल, म्हणजे एकदम स्वच्छ टावेल निघाला, असं ते सांगत होत्या. त्या काय खोटं बोलणार नाहीत. तर फक्त आपली साधी जी कपडे आहेत ना ती कुकरला ला गरम पाण्यात टाकू नका हां, कारण गरम पाण्यात आपली ही साधी कपडे घातले नाही का, म्हणजे शर्ट पॅन्ट म्हणा अशी गरम पाण्यात घातले ना का त्यांना सुरकुत्या पडतात, मग त्या सुरकुत्या निघत नाहीत. त्यामुळे ती कपडे काय तुम्ही कुकरमध्ये घालायच्या नादाला लागू नका. आपली साधी कपडे, साडी म्हणा किंवा बाकीचे काय कपडे म्हणा, तुम्ही गाऊन म्हणा, हे असलं गाऊन पण घातला तर त्याला परत इस्त्री करावी लागणार. गाऊन पण कसं आपण कधी कधी स्वयंपाक करता करता असं हात पुसतो ना, सा गाऊनला. झालं काम, असं गाऊनला हात पुसतो. तर ते ते वाटतं माणसाला की बाबा तेलकट झालं आहे म्हणून लावावा कुकरला, तर ते लावून बघा तुम्ही. तर अशी ही भारती पाटीलची ट्रिक. मग मग सांगत होते, आम्ही तिथं बसलो होतो, मग असं बसल्या बसल्या विषय निघतो ना, म्हणून त्या सांगत होत्या. तर तुम्हीसुद्धा तसं करून बघा. आता माप तुमच्याकडं मशीन आहेत म्हणा, मशीन मशीनलासुद्धा कपडे एवढे स्वच्छ निघत नाहीत. म्हणल्या पार सगळे डागण डाग गेले, सगळी घाण निघून गेली म्हणल्या. पार त्या क टावेलमधून रेंदाच बाहेर पडत होता म्हणून सांगत होत्या त्या. एक आमचा शब्द आहे, म्हणजे असं ला गा घाण लई म्हणजे पूर्ण टावेल स्वच्छ झाला असं त्या सांगत होत्या. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून बघा. टावेल किंवा टावेल म्हणा किंवा गाऊन म्हणा, कुणाचे गाऊन असतील तर लई घाण झालेले तर नक्कीच, किंवा आपले फरशी पुसायचे कापडं असतात, गॅस पुसायचे कापडं असतात, तर ती तुम्ही कुकरला लावा निरमा टाकून थोडासा. तर हे भारती पाटील यांची ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती पण तुम्ही नक्की सांगा बरं का. टिप टिप ट्रिक का टिप काहीतरी असू द्या तिकडे जाऊ द्या म्हणा, तुम्हाला काय म्हणायचे ते म्हणा. त्यांनी वापरलेला नुसका, भारती पाटीलनी वापरलेला वापरलेला नुसका कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जशी माहिती आहे तसं तुम्हीसुद्धा वा करून बघा. तुम्हाला करायचं असलं तर करा, नसलं करायचं तर नका करू. पण एक आमच्या भारती पाटीलनी एक सांगितलं होतं म्हणून मी तुमच्यापर्यंत हे पोचवत आहे. कधीतरी तुमच्या पण उपयोगाला येईल म्हणा. असू द्या तिकडं काहीतरी आपलं बघा. Minaxi Burud आपले असेच काय काय व्हिडिओ ऐकते आपली आणि कुणाला आवडतात, कुणाला बऱ्याच जणांना आवडतात धरा म्हणा. तर बघा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास तुम्हाला लाईक करायचं करा, नसलं करायचं तर नका करू.